नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत M P S C combine group B दोन हजार पंचवीसचा जो सिलेबस आहे प्रिलिम्सचा, तो आपण आज डिकोड करणार आहोत. तर यामध्ये आपण डिटेलमध्ये बघणार आहोत की कशा प्रकारे तुमचे जे टॉपिक्स आहेत ते तुम्हाला प्रायोरिटी द्यायची आहे आणि कोणते टॉपिक तुम्हाला पहिले करायचे आहेत आणि त्याच्यावरती भर द्यायचा आहे. हे ॲनालिसिसद्वारे आपण दोन हजार चोवीसचं जे पेपर विश्लेषण आहे तर दोन सब्जेक्ट्स आपण इथे ॲनालिसिस करणार आहोत आणि त्याच्या पुढे आपण सिरीजमध्ये पुन्हा व्यवस्थित त्याच्यामध्ये क्वेश्चन्सचे ॲनालिसिस करून सब्जेक्ट वाईज करणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही सरळ सेवेचं प्रिपरेशन जर करत असाल तर त्यासाठी जे आपल्या चॅनलवरती इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचा त्याच्यामध्ये तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅचेस अवेलेबल आहेत. यामध्ये तुमचा जो सिलेबस असणार आहे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ताचा तो इथे कव्हर करून घेतला जाणार आहे. येणाऱ्या महानगरपालिका, धर्मदाय आयुक्तालय तसेच जे इतर पदभरती आहे, आता तुम्हालाही माहिती आहे जे सिलेबस आहे जो सरळ सेवेचा तो सगळ्या एक्झामसाठी कॉमन आहे, तर त्याद्वारे तुमची ही बॅच बनवलेली आहे. तसेच त्याच्यामध्ये तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये नोट्स आणि अनलिमिटेड वॉच टाईमसाठी मिळणार आहेत आणि यासाठी जी व्हॅलिडिटी असणार आहे ती असणार आहे वन इयरची व्हॅलिडिटी असणार आहेत. ठीक आहे. आणि प्लस याच्याद्वारे तुम्ही टेस्टद्वारे तुमचा स्कोअर फाइंड आउट करू शकणार आहात. यासाठी तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्हाला nine double two six zero one eight one eight one या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि यासाठी जी फीज असणार आहे ती नऊशे नव्याण्णव रुपये असणार आहे. तर आपण जे कंबाईन ग्रुप बीचं जे आहे त्याच्याबद्दल इथे ब बोलूया की कोणते टॉपिक्स आहेत ते तुम्हाला करायचे आहेत. प्लस जो आता सिलेबस आहे जो आपण आता बघतोय की आता हिस्ट्रीचे काही आहे, जसं हिस्ट्री आहे, जॉग्रफी आहे, इकोचा जो पार्ट आहे, तर यावरती तर आपण मेनली तर फोकस करतोयच, पण कोणते असे टॉपिक आहेत किंवा कशाबद्दल आपल्याला विचारलेलं आहे ते आपण इथे बघूया. ठीक आहे ठीक आहे. तर आता सगळ्यांना माहिती आहे की तुम्हाला जे शंभर प्रश्न असणार आहेत, हंड्रेड क्वेश्चन्स, ठीक आहे, आणि यासाठी जे निगेटिव्ह मार्किंग असणार आहे ती वन फोर्थ असणार आहे. ठीक आहे, म्हणजे तुमचे किती चार प्रश्न चुकले की तुमच्या एका प्रश्नाचे मार्क्स तुमचे इथे कट होणार आहेत. तर हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. तर त्याबद्दल आता आपण जो अभ्यासक्रम आहे त्यामध्ये बघूया हिस्ट्रीचा. त्यामध्ये आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास. तर आता हिस्ट्रीमध्ये तुम्हाला मेनली जास्त काय करायचं आहे, महाराष्ट्राचा भूगोल करायचा आहे, सॉरी महाराष्ट्राचा इतिहास करायचा आहे, माय बॅड. त्यामध्ये हिस्ट्रीमध्ये आता जसं की समाजसुधारक आहेत, तर समाजसुधारक पण कोणते करायचे आहेत, ज्यांनी स्त्रियांवरती ज्या चळवळीमध्ये त्यांनी जास्त काम केलेलं आहे अशा समाजसुधारकांकडे तुम्हाला पहिले प्रायोरिटी द्यायची की ते तुम्हाला फोकस नाही करायचं आहे. जसे की रमाबाई रानडे आहेत, विठ्ठल रामजी शिंदे आहेत, असे जे समाजसुधारक आहेत ते करायचं आहे. त्याच्यानंतर जर शिक्षणाबद्दलच्या तरतुदींमध्ये मग तुम्हाला शाहू महाराजांनी काय केलं त्याबद्दलच्या घडामोडी त्या सर्व करायच्या आहेत. नंतर स राष्ट्रीय चळवळीवरती प्रश्न हा दिसतोच, तर मग तुम्हाला हिस्ट्रीमध्ये राष्ट्रीय चळवळ आणि त्यानंतर जो इतिहास आहे आपला तो म्हणजे हे सर्व टॉपिक्स तुम्हाला करायचे आहेत. त्यानंतर आता सिक्वेन्स विचारला जातो, गांधी चळवळ, त्याच्यानंतर बॉम्बे असोसिएशन कधी आली, तर यामध्ये जो घटनेचा कालानुक्रम आहे त्याद्वारे तुम्हाला अभ्यास करायचा आहे. तर मेनली इथे हिस्ट्रीमध्ये तुम्हाला भर द्यायचा आहे. तर आता आपण पर्टिक्युलर जेव्हा क्वेश्चनचा ॲनालिसिस करू तेव्हा आपण हिस्ट्रीचे सर्व टॉपिक्स प्रायोरिटी वाईज काढणार आहोत. तर आपण आणि एक ॲनालिसिससाठी की कशा प्रकारे ॲनालिसिस करायचं आहे त्यासाठी सुद्धा तुम्हा आपण दोन सब्जेक्ट्स इथे ॲनालिसिस पुढे करणार आहोत. त्यानंतर जॉग्रफीमध्ये महाराष्ट्राच्या भूगोलाचा विशेष अभ्यासासह, मग त्याच्यामध्ये काय दिले त्यांनी, पृथ्वी, जगातील विभाग, ठीक आहे. त्यानंतर एक मिनिट, ठीक आहे, भूगोलमध्ये आता बघा भूगोलाचा पार्ट करताना ओके ठीक आहे, भूगोल आता बघा महाराष्ट्राचा भूगोलाचा विशेष अभ्यासासह आता तुम्हाला हिस्ट्रीचे जे क्वेश्चन्स असणार आहेत ते दहा प्रश्न असणार आहेत. ठीक आहे, भूगोलाचे तुम्हाला जे प्रश्न असणार आहेत दहा प्रश्न पंधरा क्वेश्चन्स असणार आहेत तुम्हाला. ठीक आहे, आता याच्यामध्ये नंबर्स हे व्हेरीफाय होत राहत आहेत. ठीक आहे, त्यानंतर इकोचे पंधरा क्वेश्चन्स असणार आहेत, चालू घडामोडी पंधरा, राज्यशास्त्राचे पंधरा, सामान्य ज्ञान पंधरा, अंकगणित बुद्धिमत्ता वीस क्वेश्चन, हे दोन्ही पकडून. ठीक आहे, तीस, पन्नास, साठ, सत्तर आणि हे शंभर जे जॉग्राफीचे क्वेश्चन्स आहेत. तर आता जॉग्राफीमध्ये दहा आणि पाच एन्व्हायरमेंट बेस म्हणून इथे पंधरा लिहिले, म्हणजे दहा क्वेश्चन जॉग्राफीचे आणि पाच जे वनांचा अहवाल किंवा इतर आहेत किंवा घडामोडी ज्या होत्या त्यावरती पाच क्वेश्चन, असं तुम्हाला जॉग्राफीचा पॅटर्न सेट केलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे क्वेश्चन्स असणार आहेत. तर हिस्ट्रीचे जे आता क्वेश्चन्स आहेत आपण त्याच्यामध्ये बघितलेलं आहे. जॉग्राफीमध्ये तुम्हाला महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विशेष अभ्यासासह यामध्ये पृथ्वी, जगातील विभाग, हमा हवामान, अक्षांश, रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे इत्यादी. तर आता आयोगाने काय केलेलं आहे, इथे मेन्शन केलेलं आहे, जर तुम्ही क्वेश्चनचा ॲनालिसिस केला असेल तर तुम्हाला पृथ्वीवरती जे अक्षांश आणि रेखांश आहे त्यावरती तुम्हाला प्रश्न दिसेलच. तर सिलेबसमध्ये असं होत नाहीये की मग तुम्हाला रेखांशावरती प्रश्न विचारला नाही, म्हणजे तुम्हाला रेखांशावरती म्हणजे प्राकृतिक भूगोल करायचा आहे. तर असं नाही की पर्टिक्युलर आता रेखांश दिला तर दरवर्षी त्यावर प्रश्न विचारलाच जाईल, परंतु तुम्हाला आता इथे दिलंय तर तुम्हाला प्राकृतिक भूगोल करायचाच आहे. प्राकृतिक आणि प्रादेशिक जो महाराष्ट्राचा आहे तो तर तुम्हाला करायचाच आहे. त्यानंतर पृथ्वी म्हणजे तुम्हाला ओव्हरऑल सर्व करायचं आहे की रेखावृत्त, कर्कवृत्त, मकरवृत्त, विषुववृत्ताची लांबी कशी वाढत जाते, कमी कशी होते, तर या गोष्टी तुम्हाला जॉग्रफीमध्ये इथे माहीत असणे गरजेचं आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार. आता जमिनीचे प्रकार, तर जमिनीच्या प्रकारा रिलेटेड तुम्हाला त्याच्यामध्ये जे मृदावरती येतं, मृदा, काळी मृदा, त्याच्यानंतर जांभी मृदा कुठे आढळते, मग महाराष्ट्रामध्ये कोकण किनारपट्टीवरती कुठे आढळते, त्याच्यानंतर जो भाग कसा आहे, भुसभुशीत आहे, वातावरण कसं आहे, दमट आहे का सम आहे, तर यावरती क्वेश्चन्स खूप आहेत आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर आता जमिनी रिलेटेड तर खनिजांचा टॉपिक पण इथेच कव्हर करून घेतला जातो. त्यानंतर कृषीचा जो पार्ट आहे तो सुद्धा जमिनीच्या प्रकारमध्ये आहे. तर मग असं नाही करायचं की जमिनीचे प्रकार म्हणजे तेवढाच पार्ट आहे, तर मग जॉग्राफीचा अशा प्रकारे तुम्हाला अभ्यास करायचा आहे जो सिलेबसमध्ये दिलेला आहे आणि त्यांनी आयोगाने जे विचारलेले प्रश्न आहेत ते आपल्याला करायचे आहेत. त्यानंतर पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे इत्यादींच्या बाबत. त्यानंतर जो अर्थव्यवस्थेचा जो इकॉनॉमिक्सचा पार्ट आहे त्यामध्ये मेनली आता राष्ट्रीय उत्पन्नावरती दरवर्षी प्रश्न असतात, त्याच्यामध्ये दोन ते तीन क्वेश्चन्स तुमचे इथेच कव्हर होतात. त्यानंतर शेतीमध्ये कृषीचा पार्ट येतो की कोणती हरित क्रांती कधी झाली, पिवळी क्रांती कधी झाली, सोनेरी, तपकिरी, ते यावरती दोन तीन वेळा प्रश्न विचारलेले आहेत. तर ते इकॉनॉमिक्सला तुम्हाला इथे क्वेश्चन्स बघायला मिळतील. त्यानंतर उद्योग, परकीय व्यापारमध्ये एफ डी I, F I आयचं काय वर्क करतं, फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टमेंट कशा प्रकारे होते, त्याच्यानंतर फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट काय आहे, तर याच्यावरती करायचं आहे. त्याच्यानंतर सी पी आय काय आहे, कन्झ्युमर प्राईस इंडेक्स काय आहे, तर मग हा जो पार्ट आहे तो चलनवाढीला थोडा कोरिलेट करून इकॉनॉमिक्सचे पार्ट कव्हर करायचे आहेत. त्यानंतर जो बँकिंगचा जो पार्ट आहे, बँकिंगवरती कंबाईनला दोन ते तीन प्रश्न बघायलाच मिळतात. लोकसंख्येवरती आणि दारिद्र्य, बेरोजगारी, तर दारिद्र्य बेरोजगारीमध्ये आता रंगराजन समिती आणि तेंडुलकर समिती, इथे फिक्स क्वेश्चन माहिती आहे आपल्याला की रंगराजन नाही तर तेंडुलकर समितीवरती येणार आहे, किंवा इतर जे दांडेकर रथ आली त्यानंतर त्यांनी काय काम केलं, तर यावरती प्रश्न असणार आहे. तर तिथे प्रश्न आपला चुकला नाही पाहिजे, तर ते टॉपिक्स कव्हर करायचे. मृदा आणि राजकोषीय नीती, आता राजकोषीय नीती दिलं आहे पण इथे पर्टिक्युलरली आता आपण जेव्हा इकॉनॉमिक्सचं ॲनालिसिस करू तेव्हा तुम्हाला इथे बघायला मिळेल की हे बघा इकॉनॉमिक्समध्ये इथे आता राजकोषीय नीती दिली आहे तर धोरण विचारलं जातं की फिस्कल पॉलिसी काय आहे, ठीक आहे. त्यानंतर परकीय व्यापार बघितला, तुम्हाला इथे सिलेबसमध्ये परकीय व्यापार दिला, एफ डी आयवरती प्रश्न आहेच, दोन हजार चोवीसचाच पेपर आहे, जुना पेपर पण नाही आहे हा, आत्ताचाच पेपर आहे. त्यामुळे हे क्वेश्चन ॲनालिसिस टाकलेत की सिलेबसला कसं रिलेट होतोय आणि व्हिडिओ जास्त लांब लांबवायची नाही, त्यामुळे दोन सब्जेक्ट्स आपण घेतलेत पर्टिक्युलरली, आपण एक एक subject wise subject wise video इथे बनवूया. पण इथे दिलेला आहे, आता बेरोजगारी दिले तर अनएम्प्लॉयमेंटवरती प्रकार आणि कारणेवरती क्वेश्चन विचारलेलं गेल्या वेळेस, ठीक आहे. त्यानंतर राष्ट्रीय उत्पन्नावरती ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट, मग त्यानंतर N N P, G N I आणि जी एन पी. गेल्या वर्षीचा जर कोणी प्रश्न पेपर दिला असेल तर तुम्ही क्वेश्चन पेपर बघितला असेल की यावरती प्रश्न विचारलेला की जी एन आय सगळ्यात जास्त आहे का, त्यानंतर जी डी पी येतं, ठीक आहे, का एन एन पी आहे, एन एन पी कशा प्रकारे वर्क करतं. तर ह्या ज्या टर्म्स आहेत ते आपल्याला पुढे बघायच्या आहेत कशा प्रकारे असणार आहेत. त्यानंतर आता आंतरराष्ट्रीय व्यापाराचं जेव्हा तुम्ही कराल तेव्हा विश्व बँक, वर्ल्ड बँकवरती एक क्वेश्चन विचारलेला आणि I am एफवरती प्रश्न विचारलेला, ठीक आहे. त्यानंतर इथे मिक्स मिक्स्ड इकॉनॉमीबद्दल आपली जी भारताची अर्थव्यवस्था आहे त्याबद्दल प्रश्न विचारला आहे. प्लॅनिंग पंचवार्षिक योजनेवरती एक क्वेश्चन येतो. त्यानंतर चलनवाढवरती, चलनवाढ आणि परकीय व्यापार यांचं को रिलेशन लागतं, त्यावरती C P I consumer price index याच्यावरती एक क्वेश्चन होता. आणि आर्थिक वाढ व विकास, मग त्याचा सर्वसमावेशक विकास कसा केला जातो तर त्याबद्दल करायचं आहे. इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंट आणि एक्सक्लुझिव्ह डेव्हलपमेंट. तर असं पण नाही आहे की आता बँकिंगचा पार्ट आहे, हे जे सिलेबसमध्ये पॉईंट्स दिलेत त्यावरच क्वेश्चन्स विचारलेत पर्टिक्युलरली. मग असं नाही आहे की आयोग काहीतरी वेगळे प्रश्न विचारतोय आणि सिलेबस काहीतरी वेगळा आहे, तर पण आपण त्याच्याकडे लक्ष देतच नाही, कधीच सिलेबस कॉपी घेऊन आपण अभ्यास नाही करत. आपण डिरेक्टली पॉईंट करतो की इकॉनॉमिक्स वाचायचे, पहिल्या पेजपासून लास्टच्या पेजपर्यंत वाचायला स्टार्ट केलं, इकॉनॉमिक्स संपलं, तसं नाही करायचं आहे. त्याच्यानंतर चलनविषयक धोरण, आता मॉनिटरी पॉलिसी काय आहे, फिस्कल डिपॉझिट काय आहे, मग हे वाला जो बँकिंगचा पार्ट आहे, अशा प्रकारे रिव्हिजन करायचे आहे. त्यानंतर बँकिंग प्रणालीवरती सुद्धा विचारलं आहे, बँकिंग सिस्टीम कशा प्रकारे आहे. आणि कृषी व उद्योग क्षेत्र, मग आता उद्योग क्षेत्रामध्ये कोणती कोणती कामगिरी केली आहे, पहिलं काय, दुसरं काय, क्षेत्र काय, किती जी डी पी आला आहे, किती जी एन पी आला आहे. त्याच्यानंतर जर अभ्यास करताना इकॉनॉमिक्सला काय करायचं आहे, आत्ताचा जो बजेट येईल त्या बजेटला को रिलेट करून अभ्यास करायचा आहे, ठीक आहे. तर आता आपला पेपर तर आधी येतोय, तर त्याच्यामुळे जो आत्ताचा जो बजेट आहे तोच तुम्हाला इथे वाचायचा आहे. तर अशा प्रकारे इकॉनॉमिक्सचा स्टडी करायचा आहे. त्यानंतर चालू घडामोडी जागतिक तसेच महाराष्ट्रासह भारतातील, तर आता ह्याच्यामध्ये पुरस्कार, त्यानंतर निवड, नियुक्ती यावरती प्रश्न. तर करंट काय होतं, राज्यसेवेला जर इझी आलं तर कंबाईनला थोडं बेसिक म्हणजे थोडं येतं, असं दोन पेपरचं आपल्याला कोरिलेशन बघायला मिळत आहे मोस्ट ऑफ. पण करंटचं मला वाटतं रोज रोज कंटिन्यू स्टडी केलं तर करंटचा थोडाफार पार्ट कवर होतो. आणि जरी करंटचा पार्ट हार्ड असला तरी तो एकट्याला हार्ड नाही जाणार आहे, तो सगळ्यांनाच मोस्ट ऑफ हार्ड जातो मग तेव्हा. पण करंट अफेअर्समध्ये आता सपोज करंटचा एखादा पार्ट करतो आपण, तर जो करंट अफेअर्सचा पेपर तुम्हाला हार्ड जात असेल पेपरमधले क्वेश्चन्स, पण तुम्ही जर ॲनालिसिस केला तर ते हिस्ट्री, जॉग्राफी किंवा हिस्ट्रीला नाही पण मोस्ट ऑफ जे करंटमध्ये सिरीज होत आहेत घडामोडी, जसे की इकॉनॉमिक्समध्ये होत आहेत, पॉलिटिकली ज्या घडामोडी होतात, तर यावरती तुम्हाला क्वेश्चन्स जास्त बघायला मिळतील की त्या बेसवर तुम्हाला प्रश्न विचारलेले असतात. त्यानंतर जो राज्यशास्त्राचा जो पार्ट आहे यामध्ये त्यांनी आता इथे फक्त राज्यशास्त्र शास्त्र दिले आहेत, पण तुम्हाला जास्तीत जास्त क्वेश्चन्स हे राज्य विधिमंडळावरती विचारले जातात. त्या दोन ते तीन प्रश्न हे राज्य विधिमंडळावरती आणि संसदेवरती एक ते दोन प्रश्न असतात. त्यानंतर आता कलमांवरती प्रश्न येतात, त्यामध्ये दोन ते तीन प्रश्न आहेत की जे आर्टिकल्सवरती विचारले जातात. तर इथे बघूया आपण राज्य व्यवस्थेबद्दल, ठीक आहे, अनु आर्टिकल्स इन the constitution, तर यावरतीच दोन प्रश्न आहेत, तीनशे अडुसष्ट विचारलेलं. त्यानंतर दोन हजार चोवीसला प्रश्न विचारलेला ग्रामपंचायतीचं संघटन, ग्रामपंचायतीचं कलम विचारलेलं जे कलम चाळीस आहे. त्यानंतर घटना दुरुस्तीचं कलम विचारलेलं तीनशे अडुसष्ट. मग हे जे इझी इझी क्वेश्चन्स आहेत ते चुकले नाही पाहिजेत, ठीक आहे. घटना दुरुस्ती अमेंडमेंटवरती एक प्रश्न होता. त्यानंतर लोकसभा आणि राज्यसभा, मग हा पेपर हा क्वेश्चन खूप इझी आलेला संसदेवरती की वरिष्ठ सभागृह कोणता आहे आणि कनिष्ठ सभागृह कोणतं आहे, तर हा इझी लेवलचा प्रश्न होता. त्यानंतर आठवे परिशिष्ट, मग त्यांच्या भाषामध्ये आता कोणती भाषा ॲड करण्यात आली, जसं की ब्याण्णववी घटना दुरुस्ती झाली आणि त्यामध्ये B D M S add करण्यात आला. आता बी डी एम एस म्हणजे सगळ्यांना माहिती, ही जगजाहीर ट्रिक आहे, बोडो, डोगरी, मैथिली आणि संथाली. तर अशा ज्या लँग्वेज आहेत मग त्याच्याबद्दल करायचं आहे. ग्राम पातळीवरील ज्या योजना झालेल्या आहेत त्यावरती, जसं की पी एम विश्वकर्मा योजनेवरती प्रश्न विचारलेला आहे इथे. त्यानंतर कमिटी रिपोर्ट्स जे आहेत याबद्दल त्यांनी आता एक कमिटी समितीबद्दल इथे प्रश्न विचारलेला. त्यानंतर निवडणूक आयोग, निवडणूक आयोगाचं कलम विचारलेलं, तीन प्रश्न तर आर्टिकल्सवरती विचारलेले आहेत. त्यानंतर राज्य महिला निवडणूक आयोगाच्या ज्या पहिल्या महिला होत्या त्यांच्याबद्दल विचारलेला, आयुक्तांवरती प्रश्न होता. त्यानंतर विधेयकावरती एक प्रश्न होता. महाधिवक्ता, जिल्हा न्यायाधीश, जिल्हा न्यायाधीशाचं नियुक्ती कोण करतं, आणि त्यानंतर उच्च न्यायालयाबाबत प्रश्न होता. मग हे जे प्रश्न आहेत ते वरवर आहेत, थोडे एकदम डीप नव्हते कंबाईन प्रिलियम्सचे, पण सगळ्या टॉपिकला एक ओव्हरलुक कर करणं गरजेचं आहे. आपण जास्तीत जास्त टफकडे जातो आणि जो इझी पार्ट आहे ना तोच चुकतो आणि ते पेपरमध्ये आठवतच नाही की कोण नियुक्ती करतं, कोणी रचना केली आहे किंवा कलम काय. तो जो इझीवाला पार्ट असतो तो मोस्ट ऑफ ठिकाणी आपल्याकडून मिस आउट होतं, तर ते नाही कर करायचं आहे. तर अशा प्रकारे ॲनालिसिस आणि सिलेबस दोघांना ओव्हरलॅप करून पुढचं जे प्रिपरेशन आहे ते करायचं आहे. नेक्स्ट आपण बघणार आहोत की इथे बघा अंकगणित आणि बुद्धिमत्ता, तर यावरती आपण एक स्पेसिफिक लेक्चर घेणार आहोत की हेच टॉपिक करायचे आहेत. आता त्या टॉपिकचं पण एक ॲनालिसिस आहे. जर तुम्ही सतरा किंवा <coughs> एवढं जुनं पण नाही काढायचे, बावीस, तेवीस आणि चोवीसचे जरी क्वेश्चन पेपर्स बघितले तरी त्यावरून एक अंदाज मिळतो की हे हे टॉपिक पहिले करायचे आहेत, कोणत्या टॉपिक्सला पहिले प्रायोरिटी द्यायचं आहे, त्यावरून कळतं. त्यानंतर जे सामान्य विज्ञानाचा जो पार्ट आहे, फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी, आणि जो हायजीनचा पार्ट आहे त्या हायजीनमध्ये खूप क्वेश्चन्स बघायला मिळतात. त्यानंतर जे बॉटनीचा जो पार्ट आहे त्याच्यामध्ये प्लांट्स व्हेरिफिकेशन, त्याच्यामध्ये प्लांट्सचं जे क्लासिफिकेशनमध्ये काय काय टॉपिक्स आहेत ते बघायचं आहे, जसं की लीचचं काय वर्क आहे किंवा मग त्यानंतर प्लांट्सनी कोणत्या गटामध्ये येतं, त्याच्यानंतर कॉर्डाटा आहे का, हेमी कॉर्डाटा आहे, मग हे आपल्याला कंप्लीट करायचं आहे. त्यानंतर जे ॲनिमल्सचं आहे ते टॉपिक जे आपण जेव्हा प्लांट्स, बॉटनी आणि झूलॉजी करतो तेव्हा दोन्ही ह्याच्यामध्ये एक एकत्र करावं मला असं वाटतं ॲनालिसिस. त्याच्यानंतर कारण की जेव्हा किंगडम मोनेरा, त्यानंतर जे फाईव्ह किंगडम सिस्टीम येते, फंगायचं वर्क आहे, ॲस्परजिलसचं वर्क आहे, ते जेव्हा प्लांट्स सिस्टीम करतो आहे आणि जेव्हा झूलॉजी करतो आहे, कॉर्डाटा, त्याच्यानंतर इकायनोडर्माटाचं वर्क आहे, तर अशा प्रकारे मला वाटतं की जेव्हा सायन्सचा टॉपिक करतो तेव्हा आपल्याला कोरिलेट करून करायचं आहे आणि त्याद्वारे मग तुम्हाला जास्तीत जास्त रिव्हिजन करता येणार आहे. त्यानंतर जे फिजिक्सचे काही टॉपिक आहेत जसे की साऊंड आहे, लाईट आहे, यावरती प्रश्न जास्तीत जास्त बघायला मिळतात, करंटवरती प्रश्न असतात. त्यानंतर इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम काय आहे, त्यानंतर जो सिरीज आहे की जसं की आता इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रमची आहे की रेडिओ रेडिओ मिरची आय अशी जी ट्रिक आहे पुढची ती रेडिओ वेव्ज, मायक्रोवेव्ज, आता आहे बघा, ठीक आहे. आता हे इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रमची ट्रिक आहे, रेडिओ मिरची, रेडिओ वेव्ज, मिरची microwaves, I infrared rays, L visible light, U ultraviolet rays, X rays, त्याच्यानंतर गन म्हणजे गॅमा रेज. तर अशा प्रकारे ट्रिक्स लक्षात ठेवू शकतात, त्याद्वारे आपल्याला सायन्सचं डिकोडिंग करायचं आहे. पण मेनली सिलेबस डिकोडिंग काय आहे तर तुम्हाला सिलेबस आणि जे आलेले क्वेश्चन्स आहेत या दोघांना समोर ठेवायचं आहे आणि त्याद्वारे ॲनालिसिस करायचं आहे. अशा प्रकारे हे जे क्वेश्चन्स आहेत त्याच्या पुढे आपण पर्टिक्युलरली पुढे अजून ॲनालिसिस करणार आहोत आणि ते क्वेश्चन्स घेणार आहोत. तर तुम्हाला या व्हिडिओमधून काही इन्फॉर्मेटिव्ह किंवा तुम्हाला एक अभ्यासाचा काही डिरेक्शन मिळाली असेल आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.